गेल्या 2 दिवसांपूर्वीच भाजप कोल्हे गटाला मोठा धक्का बसलेला असतानाच आज पुन्हा एकदा काळे गटाने कोल्हे गटाला दुसरा धक्का दिला असून माजी नगरसेवक शिवाजी आप्पा खांडेकर, भाजपाचे उपशहर प्रमुख सोमनाथ आहिरे यांनी राष्ट्रवादी अजित पवार काळे गटात प्रवेश केला आहे. गेल्या 2च दिवसांपूर्वी कोल्हे गटाचे माजी उपनगराध्यक्ष स्वप्नील निखाडे, माजी नगरसेविका मंगलताई आढाव यांचे पती बाळासाहेब आढाव, बापू पवार यांचे चिरंजीव सूरज पवार या तिघांसह ऋषिकेश आढाव, ओम आढाव यांनी कर्मवीर शंकरराव काळे यांच्या जयंतीचे औचित्य साधत आमदार आशुतोष काळे यांच्या कामावर प्रभावित होत राष्ट्रवादी अजित पवार गटात प्रवेश केला होता. आणि आज पुन्हा भाजप कोल्हे गटाचे माजी नगरसेवक शिवाजी आप्पा खांडेकर, भाजपाचे उपशहर प्रमुख सोमनाथ आहिरे यांनी आमदार आशुतोष काळे व राष्ट्रवादीच्या पदाधिकारी कार्यकर्ते यांच्या उपस्थितीत काळे गटात प्रवेश केला आहे. माजी उपनगराध्यक्ष स्वप्नील निखाडे, बाळासाहेब आढाव, सूरज पवार यांच्या पाठोपाठ आज माजी नगरसेवक शिवाजी आप्पा खांडेकर यांनी कोल्हे गटाला सोडचिठ्ठी देत काळे गटात प्रवेश केल्याने कोल्हे गटाला हा दुसरा धक्का मानला जात आहे. यावेळी राष्ट्रवादीचे आजी माजी पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज या ठिकाणी मला जे कोपरगाव तालुक्यातले जे दादांनी जे गल्ली वळापर्यंत जे भरपूर कामं केले आणि त्यांच्या कामाचा धडाका पाहून मी एक निर्णय घेतला का चला बा आपण बी काहीतरी आपल्या भागातले कामं करू आणि जनतेचे जे काय राहिलेले आमच्या वार्डातले जे कामं पूर्ण काही राहिले असेल ते कामं पूर्ण करू. मी तिकडेही होतो 15 वर्ष, प्रामाणिकपणेच काम केलं. आम्ही कुठं काही मागितलं नाही, कधी विषय नाही, फक्त काही गोष्टी अंतर्गत ज्याच्या राहत्या त्यामुळं मी तो निर्णय घेतला. इकडून पुढं दादा आमचं 105 असेल, दत्तनगर असेल, महादेवनगर असेल, या भागामध्ये आपली राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची जेवढी ताकद वाढत येईल तेवढी आपण ताकद वाढवू आणि तुमच्या नेतृत्वाखाली जोराने काम करू असे मी बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
कर्मवीर शंकररावजी काळेसाहेब यांच्या 103व्या जयंतीच्या मुहूर्तावर आपल्या कोपरगाव नगर परिषदेचे माजी उपनगराध्यक्ष स्वप्नीलजी निखाडे तसेच नगरसेवक बाळासाहेबजी आढाव आणि सूरज पवार यांचा प्रवेश झाला. दोनच दिवसामध्ये आज नगरसेवक शिवाजी आप्पा खांडेकर आणि भारतीय जनता पार्टीचे शहर पदाधिकारी सोमनाथजी आहिरे यांचा आपण या ठिकाणी प्रवेश करतो. या प्रवेशाच्या निमित्ताने उपस्थित असलेले आपले माजी नगराध्यक्ष पद्मकांत भाऊ, महात्मा गांधी चॅरिटेबल ट्रस्टचे मानद सचिव धरमभाऊ बागरेचा, शहर अध्यक्ष सुनील भाऊ गंगुले, रमेश आप्पा गवळी, वीरेंजी बोरावके, नगरसेवक मंदारजी पहाडे, अजीजभाई शेख, कारखान्यातील माजी संचालक संजूभाऊ आगवण, जिनिंग प्रेसिंगचे चेअरमन गोरख पाटील जामदार, तालुका अध्यक्ष युवकचे चारुदत्तजी शिनगर, उपस्थित सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे माजी नगरसेवक, सर्व पदाधिकारी, सोशल मीडिया जिल्हाध्यक्ष चंद्रशेखरजी मस्के, सर्व पदाधिकारी, सर्व कार्यकर्ते, उपस्थित पत्रकार, आज आपण पुन्हा एकदा या प्रवेशाच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित झालेले. असे अनेक लोक आहे का आपल्याबरोबर काम करण्यासाठी त्या ठिकाणी इच्छुक आहे. कारण आपण सर्वांनी त्या ठिकाणी काम केलं, मला निवडून आणलं आणि ह्या संधी काम करण्याची मला उपलब्ध करून दिली आणि आपल्या ज्या काही अडचणी आहे, आपले जे काही प्रश्न आहे हे सोडवण्यासाठी माझे प्रामाणिक प्रयत्न मी करत राहिलो आणि आपल्याला त्याला यश देखील त्या ठिकाणी मिळत गेलं. मोठ्या प्रमाणामध्ये अनेक कामांसाठी आपण निधी आणला. अनेक समाज ज्यांना अपेक्षाही नव्हती का आपल्याला निधी मिळेल, अशा सर्वांना आपण त्यांचं जे श्रद्धास्थान असेल, समाज मंदिर असेल, तिथे त्यांना निधी उपलब्ध करून दिला. आणि आता 5 नंबर तलावाचं काम असेल, हे पूर्णत्वाकडे जाते आणि म्हणून निश्चितपणाने सर्व शहरवासियांची जी बऱ्याच दिवसाची प्रतीक्षा होती ही पूर्ण होताना त्या ठिकाणी सर्वांना दिसते. आणि म्हणून आपल्या समवेत असलेले सर्व जे काही का शहरामध्ये असलेले अनेक जे राजकीय क्षेत्रामध्ये, सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणारे पदाधिकारी, कार्यकर्ते यांना या सर्व कामाची जाणीव त्या ठिकाणी झालेली आणि म्हणून अनेक लोक आपल्यासाठी काम करण्यासाठी इच्छुक आहे आणि आपण सर्वांना एकत्र घेऊन त्यांच्या त्यांच्या भागातला जे काही अडचणी असतील, त्यांच्या ज्या काही लोकांच्या अपेक्षा असतील त्या पूर्ण करण्यासाठी भविष्यामध्ये काम करतोय, करणार आहे. मी या निमित्ताने एवढंच सांगेल. आता काय तो डायलॉग डिक्लेअर करणं काय बरोबर नाही.
काय ये तो सिर्फ झाकी है. हाँ, ठीक आहे, जे काय असेल ते आता आपण शिवाजी आप्पा खांडेकर आणि सोमनाथजी आहिरे यांचं आपण सर्वजण स्वागत करूया, त्यांचा प्रवेश करूया आणि आपण सर्वजण त्यांना सामावून घेऊ. करत असताना त्यांच्याबरोबर काही झाले असतील, परंतु आपण आता सर्वजण एकत्र काम करणार आहे आणि म्हणून आपल्या सर्वांनी त्यांना सामावून घेतलं तर निश्चितपणाने आपली संघटना असेल, आपली पार्टी असेल, अजून मजबूतीने आपल्या या वॉर्डामध्ये बूथच्या लेवलला त्या ठिकाणी उभी राहील, यात कुठली शंका नाही. आणि म्हणून त्या पद्धतीने आपण सर्वांनी त्यांचं स्वागत करावं, त्यांना सामावून घ्यावं एवढी विनंती आपल्या सर्वांना या निमित्ताने करेल. एवढं बोलतो आणि त्यांना मनापासून पुढच्या त्यांच्या कार्यासाठी खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
नगरसेवक बाळासाहेब जाधव आणि स्वप्नील निखाडे यांनी आशुतोष दादांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश घेतला आणि आज त्या दोघांचा पायगुण इतका चांगला आहे की आज दुसऱ्याच दिवशी नगरसेवक आमच्या भागातील एक प्रामाणिक कार्यकर्ता शिवाजी खांडेकर यांनी दादांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आज राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश घेतला आहे. तुमच्या सर्वांच्या साक्षीने मी या तिघांना एक शाश्वत देतो की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये आशुतोष दादा ज्या झंझावातामध्ये काम करतात, विकासाचं काम करत असतानाच कार्यकर्त्यांना एका सख्या भावासारखा जीव लावणारा नेता आमचा आहे, आपला आहे. आणि तुम्ही अजिबात काळजी करू नका, भविष्यामध्ये चांगले प्रसंग असतील, वाईट प्रसंग असतील, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी व आशुतोष दादा तुमच्या मागे ठाम उभा राहील याची मी तुम्हाला ग्वाही देतो. कारण आशुतोष दादांनी आज या ठिकाणी सर्वसामान्य घरातील मुलं आहे, सर्व तरुण मुलं आहे आणि तुमचा हा निर्णय, हा जो दादांचा जो झंझावात या तालुक्यामध्ये चालू आहे विकासाचा, त्या विकासाला तुम्ही जे साथ घातली आणि आले त्याबद्दल मी तुमचा आभार मानतो. कारण या कोपरगाव शहरामध्ये मागच्या पंचवार्षिकला आपण बघितल्या कोपरगाव शहराची पूर्ण वाताहत झाली होती आणि दादा जेव्हापासून आमदार झाले तेव्हापासून या कोपरगाव शहरामध्ये जो विकास झाला, आज मला खऱ्या अर्थाने याचा आनंद होतो की समोरच्या पार्टीतले मेन पातळी उपनगराध्यक्ष राहिलेले माणसं, नगरसेवक राहिलेले माणसं आज दादांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून ज्यावेळेस पार्टीमध्ये प्रवेश करतात तर आम्हाला एक अभिमान वाटतो की आम्ही असे नेत्याचे कार्यकर्ते असले तर आम्हाला अभिमान वाटतो. कारण मी बघितलं आहे की कोल्हे पार्टीचा इतिहास मी जवळून जाणवलेला, कारण माझे वडील त्या पार्टीमध्ये होते, की आपल्या स्वतःच्या कार्यकर्त्यांना कसं दाबायचं, त्यांना अडचणीत कसं आणायचं आणि त्यांना आयुष्यामध्ये कायम कसं त्रासात ठेवायचं याची जर पूर्ण धडा जर कोणाला घ्यायचा असेल तर त्यांनी त्या पार्टीत थांबायला पाहिजे. आज या तिघांनी इतकं प्रामाणिक काम केलेलं आहे स्वप्नील निखाडे असेल, बाळासाहेबजी असेल किंवा शिवाजी असेल, या सगळ्यांनी प्रामाणिक काम करून नगरपालिकेमध्ये चुकीच्या गोष्टी सांगितल्या त्यांनी आजपर्यंत. या चुकीच्या यांना स्वतःला जाणवत होतं की या चुकीच्या गोष्टी आहे, तरीसुद्धा यांना त्या गोष्टीच्या विरोधात जाऊन 28 कामांना विरोध असेल किंवा काय असेल या लोकांना उभा राहावं लागत होतं. आज त्यांना त्या गोष्टीचा वीट आला की आपण या चुकीच्या लोकांच्या मागं लागलो, हे चुकीच्या लोकांकडे राहून आपण चुकी कोपरगाव शहरातील विकासाला विरोध करतोय. या सगळ्या गोष्टीला कंटाळून आज त्यांनी आज राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आणि विकासाला साथ देणाऱ्या नेत्याला पाठिंबा दिला आहे. तरी मला तुम्हाला तिघांना एकच सांगणं आहे की तुम्ही आज नवीन आले असं असं काही समजू नका. आपण सगळे सख्या भावासारखे राहू. तुमच्या अडीअडचणीच्या काळात तुम्हाला रात्री बेरात्री कोणी काही फोन केले, कारण समोरची पार्टी एकदम खालच्या पातळीला गेलेली आहे. त्यांनी कधी काही फोन करायचा काही प्रयत्न केला किंवा काही जरी केला, अर्ध्या रात्री या पार्टीला कोणालाही फोन करा, अख्खी पार्टी तुमच्या दारापुढे उभी राहील याची मी तुम्हाला दादाच्या साक्षीने ग्वाही देतो. आणि आप्पा मगाशी डायलॉग चुकला तुमचा, अभी ये ट्रेलर है, पिक्चर तो अभी बाकी है. काय सगळे येणार आहे, अजून भरपूर लोक येणार आहे आणि कोपरगाव शहरामध्ये एक वेगळ्या पद्धतीचं राजकारण या कोपरगाव शहरामध्ये होणार आहे. एवढंच बोलतो आणि थांबतो.
पक्षामध्ये ते आपले माननीय शिवाजी आणि सोमनाथजी आहेरे. मला तर आता जे आता काल मी बोललो होतो की ज्यांना प्रामाणिकपणे काम करायचं आहे आणि या गावाची सेवा करायची ती माणसं अशा ठिकाणी आपोआपच वळायला लागलेली आहे की त्यांना कळतं आहे की कोण इथं प्रामाणिकपणे आपल्याला नेतृत्व देऊ शकतं. आणि ते आशुतोष दादांनी दिलं होतं. या गावाचे जे काही प्रश्न आहेत ते सगळे प्रश्न तुमच्याही लक्षात आलेले असतील आणि दादांनी ते आणूनही दिलेले असतील. विशेषतः या गावाचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न होता, तर आमदार नसतानासुद्धा दादांनी त्यावेळेस ते आंदोलन छेडलं आणि पिण्याच्या पाण्यासाठी तो पाचवा तलाव त्यांनी तयार केला. लवकरच त्याच्यातनं पाणी मिळेल. या गावाचं धुळगाव म्हणून नाव झालं होतं. दादांनी प्रत्येक गल्ली बोळातनं रस्ते करायचं काम केलं. अजूनही काय असतील ते ते होतीलच, पण ते चालू झालेले आहे. म्हणजे ते रस्त्याचं काम जे काही ह्या कोपरगावच्या लोकांना नाक दाबून जगावं लागायचं, त्यांनी आता मोठ्या मनाने मोकळ्या मनाने आता ते स्वच्छ हवा घेत फिरतायत. त्याचप्रमाणे इतर रस्ते प्रत्येक समाजाला जवळ करायचं, प्रत्येक माणसाला जवळ करायचं. त्यांनी कधीही त्याची जात पात धर्म हा काहीही वेगळापणा न मानता दादांनी हे काम केलं. आणि ही परंपरा त्यांच्याकडे जी आली ती मी नेहमी सांगतो की आदरणीय कर्मवीर शंकरराव काळेसाहेब यांनी या तालुक्यामध्ये काम करताना प्रॉब्लेम होते, जे समस्या होत्या त्यातल्या त्यात तो पाण्याची समस्या होती, ऊसाची समस्या होती, कारखान्याच्या शिक्षणाच्या रयत शिक्षण संस्थेची समस्या असेल, या सगळ्या कामामध्ये आपल्याला कल्पना नसेल तर तुम्हाला सांगतो की 11 TMC पाणी आमचं हक्काचं आहे आणि ते पाणी आम्हाला मिळालं पाहिजे म्हणून काळे साहेबांनी कोर्टामध्ये तो केस जिंकलेली होती आणि आपल्याला ते 11 TMC पाणी आपल्याला कोपरगावसाठी मिळालेलं होतं. पण नंतर त्याच्यात आणखी राजकारण झालं, औरंगाबादपर्यंत गेलं, मराठवाड्यापर्यंत गेलं, आता सुप्रीम कोर्टात दादा लढतात त्याच्यासाठी, हायकोर्टात सुप्रीम कोर्टात गेले, पुन्हा गेले, आणि त्याचे प्रश्न आले, चक्राकार जे काही दरवाजे बसवले जातात त्याचे आले. हा खोलातला जाण्याचा स्वप्नील मी एवढ्यासाठी सांगतोय हे सगळं की तुम्ही ज्या कामाच्या दृष्टीने बाळासाहेब विचार करत होता की आपल्याला या गावातल्या आपल्या पदा त्या त्या विभागाच्या लोकांचं काम केलं पाहिजे. आता खांडेकर इथे आलेले आहेत आणि मी आयरेंना सांगतो तर दादांची एकच इच्छा असते की तिथल्या लोकांचे प्रॉब्लेम समजून घ्या, समस्या समजून घ्या. या कोपरगावला एक आदर्श नगरी करायचं, या तालुक्यालाच करायचं, हा त्यांनी ध्यास घेतलेला आहे आणि त्या दृष्टीने ते प्रयत्नशील असतात. आता संपूर्ण तालुक्या अनेक कारणाने अनेक गोष्टी त्यांना येतात. आता जसं आमच्या सुनीलनी सांगितलं की तुम्हाला काम करत असताना तुम्हाला आता फरक जाणवेल. दादा तुमचे बरोबरीचे सारखे भावासारखे वागतात, तुम्हाला पाहिजे तो प्रश्न तिथे ते उपस्थित करू शकतात, तुमच्या समस्या सांगू शकतात, तुमचे कामं घेऊ शकतात. आणि हा सगळ्यात मोठा भाग आहे. ज्यावेळेस आपला माणूस नेता हा आपल्या घरातला करता वाटतो त्यावेळेस खऱ्या अर्थानं आपण त्याच्याजवळ मोकळं होतो आणि मनाने त्याचं होतो. आणि म्हणूनच तुम्ही आज इथं प्रवेश करतात, तुम्हाला इतका आनंद होईल. आणि मग आता खरं तर मला दादा प्रश्न पडला आहे की आता अजून विधानसभा लांब आहेत, आम्हाला कामच राहतं की नाही प्रश्न आहे. ही चांगली मोठमोठी अशी माणसं कर्तृत्ववान माणसं ज्यावेळेस इथं तुमच्या पाठीशी यायला लागली, अगोदरची तर तुम्ही तयार केलेली आहेतच आपली सगळी माणसं, पण ही यायला लागल्यानंतर मला नाही वाटत तुम्हाला दुसरा फॉर्म तुमच्या विरोधात राहील. पण तरी मी तुम्हाला हे सांगतोय की आपली लढाई ही तत्वाची लढाई आहे आणि कामाची लढाई. कुठल्या तरी क्षुल्लक गोष्टीसाठी इकडे तिकडे पाहू नका आणि त्यासाठी हे करू नका. तुम्हाला प्रत्येकाला संधी मिळणार आहे. माझं काम त्यांनी नाराज व्हायचं कारण नाही, दुसऱ्या दिवशी त्यांचं होणार आहे आणि ह्याची खात्री त्यांना आम्हाला ते आलेली आहे. त्या दृष्टीने तुम्ही ते करावं असं मला वाटतं. आज तुम्हाला सांगतो, आमच्या कारखान्याचं ते कर्मवीर शंकरराव काळे कारखान्याचं ज्यावेळेस चेअरमनपद मागच्या पंचवार्षिकमध्ये दादांनी घेतलं, त्या कारखान्याची संपूर्ण थकबाकी 3 वर्षात दादांनी कमी केली. कमी केली म्हणजे बंदच केली, थकबाकीच ठेवली नाही. एवढंच नाही तर ठेवीवरचे व्याजही द्यायला सुरुवात केली. आणि महाराष्ट्रातला पहिला कारखाना आहे की जो पहिल्यांदा एक रकमी अशी ती ते ऊसाचा भाव देत असतो. आज सुद्धा त्यांनी 2825 रुपये दिले दादांनी आजच, आणि 8.5 लाखापर्यंत क्रशिंग झाले, 9 लाखाचे पोती तिथं तयार झालेली आहेत. आणि अशा या भरारी मारत असताना दादा कुठेही सांगायला जात नाही, पण ते जागोजागी आणि ठिकाठिकाणी चर्चा होत आहे. आजच दादांनी एप्रिलमध्ये ज्यांचा ऊस गेला, मी मुद्दाम एवढ्यासाठी सांगतो की आपल्यालाही काही ठिकाणी उत्तर द्यावे लागतात, ते ज्यांचे ज्यांचे ऊस एप्रिलमध्ये गेले शेतकऱ्यांचे उशीर झाल्यामुळे आणि पाणी अभावी काय त्यांची काय नुकसान झाली, त्यांना प्रत्येक टनाला 50 रुपये दिले.
75.
आणि त्या
मार्चला 50, एप्रिलला 75.
आणि ते सांगतो, आणि एप्रिलला आत्ताच्या एप्रिल महिन्यात जातात त्यांना 75 रुपये दिले. शेतकऱ्यांचा एवढा कळवळा त्यांनी न मागता त्यांनी केलं. आता तो तुम्ही पाहिले या गावामधल्या सगळ्या समाज बांधवांना एकत्र करून त्यांनी न मागता त्यांना पैसे दिले. कोणाला 10 लाख, 20 लाख, 30 लाख रुपये दिले आणि त्यांचे वेगवेगळी जी काही संस्थाचे त्यांची कामं असतील ती केली. अशा म्हणजे स्वतःलाच जी उर्मी असते आणि ती ऊर्जा असते ती दादांनी दाखवलेली आहे. मी या आजही जे आयरे आणि खांडेकर इथं आलेत त्यांचं स्वागत करू. बाळा.
आपण सगळे इथं उपस्थित होतोच, त्यावेळेस आपल्यामध्ये नव्यानेच आलेले स्वप्नीलजी निखाडे म्हटले की आम्ही तिथेही प्रामाणिक काम केलं आणि इथेही प्रामाणिक काम करतो. पण एक गोष्ट ह्याच्यामध्ये समजून घेण्यासारखी आहे की शक्यतो कार्यकर्ता हा नेत्याबद्दल प्रामाणिकच असतो, पण क्वचित एखादा नेता असा असतो की जो कार्यकर्त्याबद्दल प्रामाणिक असतो. आणि त्यामध्ये पहिलं नाव जर असेल या तालुक्यात ते आशुतोष दादांचं आहे असं मला ठामपणे वाटतं. येणाऱ्या काळामध्ये तुमच्या सर्वांच्या मदतीने दादांचे हात बळकट होतील अशी आशा व्यक्त करतो. आपण इथून मागे चांगलं सामाजिक काम केलेलं आहे, इथून पुढेही कराल. येणाऱ्या काळामध्ये अनेक निवडणुका आहेत, आपल्याला प्रत्येक निवडणुकीमध्ये यश प्राप्त करायचं आहे आणि आशुतोष दादांचं हात बळकट करून नुसतं आमदार नव्हे तर या महाराष्ट्राचं मंत्रिपद सुद्धा या कोपरगाव तालुक्यासाठी आणायचं आहे. हा विश्वास आपल्या सगळ्यांच्या व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.